नाही यायचं वोट मागायला. आणि इकडचा पूर्ण जोगेश्वरीचा जो एरिया आहे ना, तो त्यांना वोट करतो, हे आम्हाला पण माहिती.
ना, कितना कैसा दिख रहा है? हाँ, सगळं बच्चे लोग के ऊपर हम लोग क्या करेंगे?
आम्हाला ही जागा दिली पुढे करून. हा, कशी ही लहान मुलांना वगैरे न्यायची, कसं काय ते बघा.
होते मला तिथे चक्कर येते मला, एवढा गरम होता पत्रे लावल्यामुळं.
उपोषणाला सगळे तयार आहे.
पोलीस जी आहे, यंत्रणा आहे, ती सर्वसामान्य माणसांसाठी आहे की बिल्डर लॉबीसाठी? बिल्डरचे जे काही लोक आहेत इथे, त्यांच्याकडे आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर ते सांगतात की डायरेक्टली आम्ही पोलिसांना मॅनेज केलेलं आहे.
अंधार असणार पायाखाली, अंधारातून आम्ही आमच्या लहान लहान मुलांना तिकडून कमलेशकडून घेऊन येणार असं फिरवून.
निवडणुकीच्या दरम्यान हे संजय नगर आमचा पार्ट काय करू शकतो ते दिसेलच पुढे.
तर जोगेश्वरीमध्ये ज्या ज्या ठिकाणी विकास कामं सुरू आहेत त्या त्या ठिकाणी विकासकाचं जबरदस्तीचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळत आहे. मग ते हरिनगरचा विषय असेल, तो श्रद्धा कन्स्ट्रक्शनचा विषय असेल किंवा इकडचा जो ग्रीन झोन डेव्हलपर असेल. तर सध्या आपण जोगेश्वरीच्या इंदिरानगर परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी बिल्डरने, इकडचा जो विकासक आहे त्याने इकडे जबरदस्तीचे पत्रे मारले आहेत, त्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होतोय. स्थानिक लोक आपल्यासोबत आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारच्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतंय.
हा, माझं नाव प्रदीप अवेरे. गेले 25 वर्ष आम्ही या विभागात राहतो. यांनी ग्रीन झोन डेव्हलपरनी काम चालू केल्यानंतर कोणालाही विश्वासात घेतलं नाही, जबरदस्ती पत्रे लावले आणि कोणीही काय बोलायला लागलं की पोलीसवाले येतात आणि ताबडतोब आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. आता त्यांनी हे काम चालू झाल्यानंतर कायद्यानुसार त्यांनी 10 फुटाचं तरी अंतर ठेवलं पाहिजे. आमची जी काय जाण्यायेण्याची व्यवस्था केली पाहिजे. एखादा माणूस वारला तर त्यांनी जायचं कसं? 8 दिवसापूर्वी एक मुलगा वारला, अक्षरशः त्याला वाकडं तिकडं करून आम्हाला न्यावं लागलं. ही समस्या आहे. आता एवढी जर जागा ठेवली तर आम्ही जे बाकीची माणसं आहेत त्यांनी जायचं कसं, हा त्यांनी तो विचार करायला पाहिजे होता. आणि जर त्यांनी तो विचार करत नसेल तर आम्ही प्रत्येक जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याकडे गेलो, अगदी मनसे असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्यांचे फक्त जे काय प्रतिनिधी आहेत ते इथे फक्त आले, आम्हाला आश्वासनं दिली आणि निघून गेले.
काय म्हटलं त्यांनी, काय म्हटलं?
नाही, आपण करूया, त्यांना भेटूया, परंतु ते ह्याच्या पुढे ह्याच्या आम्हाला प्रत्यक्ष कुठलाही रिझल्ट आलेला नाही. त्यांनी फक्त आम्हाला आश्वासनाव्यतिरिक्त काहीही दिलेलं नाही.
त्यांना परत आम्ही वोटिंग करणार नाही, त्यांनी आम्हाला मदत करावी.
वोट मागायला येऊ नका.
नाही यायचं वोट मागायला. आणि इकडचा पूर्ण जोगेश्वरीचा जो एरिया आहे ना, तो त्यांना वोट करतो, हे आम्हाला पण माहिती आहे. नाही यायचं वोटिंग मागायला. इकडचं आमचं क्लिअर करून द्या तर आम्ही वोटिंग करणार, नाही तर कोणत्याच पक्षाला वोटिंग नाही करणार, कोणत्याच पक्षाला नाही. बस.
तकलीफ है हमको कि अगर कभी गिर जाएगा, छोटे बच्चे आते हैं तो किधर से भागेंगे? इधर भी रास्ता नहीं है, उधर भी रास्ता नहीं है,
जगह नहीं है,
जगह भी आने के लिए जगह नहीं है. एक नहीं, देखो कितना कितना कैसा दिख रहा है. हाँ, कभी गिर गया बच्चे लोग के ऊपर हम लोग क्या करेंगे?
गेले टाइम
अरे हम लोग को रास्ता चाहिए हम लोग.
ते तोडून आम्हाला ही जागा दिली पुढे करून. हा, कशी ही लहान मुलांना वगैरे न्यायची, कसं काय ते बघा आता, सांगा तुम्ही.
रस्ता बंद केला, सगळं बंद केलं. काय करायचं आम्ही लोकांनी? म्हाताऱ्या कोताऱ्या काय झालं, आम्ही पडलं जडलं तर हे लोक भरून देणार आहेत कोण? बिल्डर कोण कोण देणार आहे का भरून आम्हाला?
हा, आमच्या लहान लहान पोरं खेळणार कुठं, उठणार बसणार कुठं आम्ही? आता एवढं पत्रे लावल्यात, किती गरम होत आहे, आम्ही मरणार आतमध्ये. काय करणार? किचन पाशी उभा राहायला होत नाही मला, तिथे चक्कर येते मला, एवढा गरम होत पत्रे लावल्यामुळं. हा, किती वर्ष झालं आम्ही लोक राहतो इथं, 5
आम्ही सगळे उपोषणाला सगळे तयार आहे. आम्ही उपोषणाला सगळे तयार आहे आणि आम्ही खंबीर आहे, कारण की आम्हाला अडचण होते आणि आम्ही हे करणार आणि उपोषणाला आम्ही उभे राहणार.
50 पूर्वीचा जो वहिवाटीचा रस्ता आहे तो त्यांनी पूर्णपणे बंद केला. हे पत्रे बांधताना सांगितलं सगळ्यांना की आम्ही तो करून देतो, परंतु करून दिला नाही. त्यांनी स्वतःचं ऑफिस टाकलं स्वतःच्या रस्त्यावर आणि पूर्णपणे बंद केलेला आहे.
हे कधी बांधले हे पत्रे वगैरे कधी?
8 दिवसापूर्वी, एक 15 दिवसापूर्वी त्यांनी बांधकाम सुरू केलेलं आहे आणि ते लावायला चालू केलं. आणि कोणी महिला आल्या इथे, हे जे पत्रे आता काढलेले आहेत इथे सुद्धा लावत होते, पण इथल्या ज्या स्थानिक महिला आहेत त्यांनी ते विरोध केले. विरोध केले गेले, दुसऱ्या तिसऱ्या मिनिटाला पोलीस येतात आणि ज्या वेळेला आम्ही जातो त्यांना सांगायला पोलिसांना, त्यावेळी पोलीस काय सांगतात, ते आमचं काम नाही. अरे म्हणजे तू पोलीस जी आहे यंत्रणा आहे की सर्वसामान्य माणसांसाठी आहे की बिल्डर लॉबीसाठी आहे, की ह्याच्यामध्ये काहीतरी काळबेरा आहे असं आम्हाला वाटतं. की ज्या वेळेला आमच्या या महिला आहेत त्यांना सांगतात तर त्यावेळी ते बिल्डर लॉबीची बाजू घेतात. आणि शिवाय बिल्डरचे जे काही लोक आहेत इथे त्यांच्याकडे आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तर ते सांगतात की डायरेक्टली आम्ही पोलिसांना मॅनेज केलेलं आहे, तुम्हाला काय करायचंय ते करा. ह्या अशी परिस्थिती असेल तर कसं काय चालायचं?
मी संजय नगरमध्ये चंद्रकांत नाईक राहतोय. आज गेली जवळजवळ 1994 पासून इथे वास्तव्याला आहे. माझा जाण्या येण्याचा रस्ता इथून होता या इंदिरानगरमधून, आणि त्या रस्ता त्यांनी आता सध्या बंद केलेला आहे. तर आमच्या लोकांचा हा प्रॉब्लेम आहे, रस्ता कसा करायचा. त्याला वेळोवेळी मी भेटलेलो आहे, प्रत्येक वेळी त्याला विचारलेला, बरं रस्ता कसा सोडतो, तो ॲग्री होत नाही द्यायला रस्ता. तो म्हणतो तुम्हाला 2.5 फुटाचा रस्ता देणार. त्याच्यानंतर मी मनसेवाल्याने आणलेला आहे. मनसेवाला आणल्याच्या नंतर त्यांनी 4.5 फूट रस्ता दिलेला आहे आम्हाला. तो रस्ता दिलाय तो असा खडबडीत दिलाय, जायला याच्या लायकीचा पण नाही. आता रस्ता आमचा जुना वहिवाटीचा जो रस्ता होता तो त्यांनी बंद केलेला आहे, तो आम्हाला चालू करून पाहिजे. संजय नगर ते साई मंदिर पूर्वीचा रस्ता होता 25 वर्षापासूनचा, मी तिथून जायचं या वगैरे, तर तो चालू करून पाहिजे आम्हाला. त्या संदर्भात मी जवळजवळ पत्रव्यवहार SRA पत्रव्यवहार केला, जिल्हाधिकाऱ्याला दिलेला आहे लेटर, महानगरपालिकेला दिलाय, SRA दिलाय, म्हाडा अधिकारी गेले, पोलीस चौकीला मेघवाडीला दिलाय, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलो, सचिवपर्यंत पोहोचलो, सगळी लेटर माझ्याकडे फाईल तयार आहे.
पत्रव्यवहार तुम्ही कोणाशी केला? उत्तर काय त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून एकाकडून पण रिप्लाय मला आलेला नाही ह्यापर्यंत, आजपर्यंत तरी. मी 2008 मध्ये आंदोलन छेडलेलं, ज्यावेळी आमचे संडास तोडले त्यावेळी आंदोलन केलं दिनकर तावडेच्या माध्यमातून, जवळजवळ 400 माणसं होती. त्यावेळी त्याने कबूल केलेलं तुम्हाला रस्ता बनवून देतो आणि संडास बनवून, आजपर्यंत ते काय झालेलं नाही. ते चौकीमध्ये पण ते लेटर दाखवलंय. त्या संदर्भात तुम्ही आता काय ते आमच्यासाठी कारवाई करावी.
आमचा जुना रस्ता आहे तो येण्या जाण्याचा, तो त्यांनी चालू करून द्यावा, बस आमचं एवढंच आहे. आणि बाथरूम आमची व्यवस्थित करून द्यायची त्यांनी.
म्हणजे बाथरूमला जाण्यासाठी तुम्हाला कसं?
ते थोडासा जागा ठेवलेला आहे, फक्त 2 फुटाचा रस्ता ठेवलेला आहे जाण्या येण्यासाठी. एक माणूस समोरून येतोय तर दुसरा माणूस जाऊ शकत नाही.
कारण आमची लहान लहान मुलं आहेत, शाळेत जाण्याचं, बाकी सगळं भाजीपाल्याला जाण्याचं सगळं रस्ता एकच ठिकाणी आहे. हा एकच रस्ता आहे आम्हाला, आम्हाला दुसरीकडून रस्ता नाही आहे. आणि जर तिकडून आम्हाला फिरवून पूर्ण इकडे यावं लागेल. आमच्या लहान लहान मुलांना आम्ही घेऊन सकाळी 7 वाजता व्हॅनवर वेळेवर पोहोचू शकतो काय? रोज सकाळी आम्हाला 6:30ला 7ला व्हॅन येते, अंधार असतो पायाखाली. आता थंडीचे दिवस येतात, अंधार असणार पायाखाली. अंधारातून आम्ही आमच्या लहान लहान मुलांना तिकडून कमलेशकडून घेऊन येणार असं फिरवून.
इंदिरानगरचा जो रस्ता आहे, मला बोलायचं होतं, हा जो रस्ता आहे तो पूर्वीपासून आहे आणि हा जुना रस्ता आहे आणि मेन तर हा इंदिरानगरचा आहे, तो त्यांनी का बंद केलाय हा माझा प्रश्न आहे वैयक्तिक असा, बाकी मला माहिती नाही, पण हा तो माझा प्रश्न आहे. आणि म्हणायला गेलं तर ह्या संडासा बाबतीत तो आमचा जुना रस्ता आहे तो तिकडचा, तो त्यांनी चालू करून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
तर मला सांगा, समजा हा जो तुम्हाला ज्या अडचणी आहेत विकासकाकडून तुम्हाला जे योग्य ते तुमचं निवारण झालं नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल साहेब आमचं कसं आहे, आता मी सगळ्या लोकांना घेऊन ते आंदोलन करायच्या मागे आहे, उपोषण करणार आहे. ह्याच्या पलीकडे माझ्याकडे पर्यायच काय राहिले नाही. हे सगळे नेते लोक आहेत ते सगळे येऊन गेले, आश्वासनं देतात फक्त बसून आपण चर्चा करूया म्हणून, पण एकाने कोणी मदत केलेली नाही. फक्त मनसेवाले आले तेवढ्यापुरती त्यांच्याने बिचाऱ्याने 4.5 फूट रस्ता दिलेला आहे करून, बाकी त्याच्यानंतर कोण यायला तयार नाही इकडे, ना आमदार यायला तयार ना खासदार यायला तयार आहे. मग काय करायचं आता? माझ्या ह्याच्या पुढे माझा पर्याय आहे उपोषणला बसायचं. मी परवानगी ना पोलीस चौकीतून उपोषणला बसणार, स्वतः वैयक्तिक बसणार जाऊन.
आपल्या इथल्या खरंच खूप मेजर प्रॉब्लेम आहे इथे. आपण इथे वारंवार आपल्या स्थानिक नेत्यांना, वेगवेगळ्या पक्षांना पण या गोष्टीची माहिती दिली, स्वतः बिल्डरला पण आपण बोललो, भेटलो, सगळ्या गोष्टींची माहिती दिली, तरी पण कोण लक्ष देत नाही. आमचे मुद्दे काय आहेत की आम्हाला त्याच्या प्रकल्पाला विरोध नाही आहे. आमच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, मूलभूत गरजा आहेत, तेवढ्याबद्दलच आम्हाला त्याच्याशी भांडायचं आहे. आमचं त्याचं काय वैयक्तिक भांडण नाही. उदाहरणार्थ बघायला गेलं तर आता हे गटाराचं पाणी वाहतंय, तुम्ही बघतायच. गटाराचं नियोजन नाही केलं त्याने, ना त्याने रस्त्याचं नियोजन केलं आहे, ना त्याने आमच्या लाईटीची व्यवस्था केली. आणि शौचालयावर त्याचा तर डोळाच आहे. शौचालय तोडले तर एवढी लोकं, जवळजवळ 300-400 घरं आहेत, ती जाणार कुठे? ह्या बेसिक गोष्टीसाठी आम्ही त्याच्या विरुद्ध लढा उभारला, परंतु ह्या लढ्यासाठी आम्हाला कुठला राजकीय पक्ष किंवा कोण मोठा माणूस आम्हाला हेल्प करत नाही. या ताई बोलल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीच्या दरम्यान हे संजय नगर आमचा पार्ट काय करू शकतो ते दिसेलच पुढे.
विकासकाने या अडचणींवर तर काही तोडगा काढला नाही तर लवकरच इथे एक आंदोलन देण्याचा इशारा स्थानिकांनी केलेला आहे. कॅमेरामॅन इम्रान स्वामी, संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी मुंबई.